नमस्कार. तर आज आपण एकदम झटपट तयार होणारा मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. तर इथे मी कढाईमध्ये साधारण 4 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा कप शेंगदाणे. तर शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. तर शेंगदाण्याला आपण छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत एकदम बारीक कट केलेल्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या. आता आपण गॅसची फ्लेम मध्यम करणार आहोत आणि मध्यम आचेवरती आपण बाकी सगळे राहिलेले जिन्नस तळून घेणार आहोत. हिरव्या मिरचीलाही आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत किंवा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत साधारण पाव कप डाळवं. डाळव्याला आपण खूप जास्त वेळ भाजणार नाहीत, साधारण 15 ते 20 सेकंद याला आपण भाजून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, ज्या की आपण कुटून घेतलेल्या आहेत. लसणालाही सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपण कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता ही छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर सगळे जिन्नस व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यामध्ये मॉइश्चर राहणार नाही आणि चिवडा जास्त दिवस छान कुरकुरीत राहील आणि अजिबात चिवट होणार नाही. सगळे जिन्नस व्यवस्थित तळले गेलेत. आता आपण यामध्ये टाकणार आहोत एकदम बारीक कुटून घेतलेले 1 छोटा चमचा जिरे आणि अर्धा छोटा चमचा ओवा. जिरं आणि ओवा कच्चाच आपण कुटून घेतलेला होता, त्यामुळे याला आपण थोडंसं भाजून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत 1 छोटा चमचा हळद आणि अर्धा छोटा चमचा किंवा चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. मुरमुऱ्यालाही मीठ असतं, त्यामुळे आपण मीठ थोडंसं हिशोबानेच टाकणार आहोत. तर इथे आपण साधारण 250 ते 300 ग्राम मुरमुरे वापरलेले आहेत. तर मुरमुरे टाकल्याच्या नंतर याला आपण तळापासून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता हा चिवडा आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित थंड झाल्याच्या नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत, जेणेकरून जास्त दिवस छान कुरकुरीत राहील. तर तुम्हीही अशा पद्धतीने एकदम झटपट तयार होणारा चिवडा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिलीत त्याबद्दल धन्यवाद.